शुभेच्छा आपण सर्वांच्या वतीने देऊ साहेब सुद्धा देतील आज आपल्या आज, आज, सगळ्यांचे परिचित आणि रत्नागिरी जिल्ह्यातील भरन, हर आणि लोकप्रिय नेतृत्व जे काँग्रेस पक्षामध्ये होते रवी पिंपनी होते तर आज पुन्हा सन्माननीय सहदेव बेटकर हे आपल्या स्वग्रही मातोश्रीवर आलेले आहेत आणि पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेबांच्या शुभ हस्ते बांधून ते पुन्हा एकदा शिवसेना पक्षामध्ये कार्यरत राहणार आहे आणि आज साधव आंबेडकर यांच्या घर वापसी म्हणजे शिवबंधन बांधण्याच्या कार्यक्रमाप्रसंगी आदरणीय शिवसेना नेते संजय राऊत साहेब आहेत आदरणीय शिवसेना नेते अरविंद सावंत साहेब आहेत आमचे माजी आमदार गणपतदादा कदम आहेत जिल्हा प्रमुख कोलकाता विश्वासराव आलेले आहेत रवी डोळस आहेत बाकी सर्वच पदाधिकारी आलेले आहात सहदेव माननीय सहदेव मेटकर यांच्या प्रवेशाच्या अनुषंगाने शिवसेना नेते आदरणीय संजय राऊत साहेब यांना शुभेच्छा देण्याची विनंती करतो आपले सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे विनायकजी राऊत गणपत कदम कुठेतरी अरविंद सावन सगळे कोकणचे सुपोत्र इथे हजर आहेत आणि त्यात आता भर पडलेले आहे त्या सहदेवाच्या महाभारतातले तीन प्रमुख पात्र इथे उपस्थित आहेत उद्धवा म्हणजे श्रीकृष्ण संजय आहे आणि सहदेव हे फार महत्वाचं पात्र होत धर्मराजाचा अत्यंत जवळचा जर कोण असेल तर तो, तो, तो सहदेव होता आता तो श्रीकृष्णाच्या जवळ आहे आपण सगळे शिवसेनेचे कार्यकर्ते शिवसैनिक कार। आहात आणि सहदेवांच्या येण्याने हे जे नवीन पुरुषत्वावरती महायुद्ध सुरू झालेला आहे हे युद्ध आपण जिंकणार आहोत कोकणातलं आता अनेकांनी सांगितलं सहदेवांना आता हे शेवटचं मैदान आता मैदान बदलायचं नाही आता ह्याच मैदानात रत्नागिरी जिल्हा परत संपूर्ण भगवा एक ठेकेदारांचं राज्य संपून टाका मी उद्धव साहेबांना इतकं सांगेन साहेब कोकण असेल किंवा संपूर्ण महाराष्ट्र असेल आपण समोर पहा एका कार्यकर्त्याच्या प्रवेशासाठी कोकणातून किती शिवसेनेकडे सगळं जागेवर आहे फक्त हवा आहे आहे त्या हवेची दिशा सुद्धा बदलताना मला दिसते आपण फक्त कोकणामध्ये एक दौरा करा कोकणच्या भूमीवर फक्त पाय ठेवा आपण पहा कशी दाणादा उडते ते एक गाणाऱ्या औषधाला शिल्लक की सत्ता बित्ता आम्हाला नका तुम्ही घाबरव कोकणामध्ये मी खूप लढाया केलेल्या आहे जी का पहिली वेळ आहे तेव्हा सदैवजी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की लढणाऱ्या शिवसैनिकांना आपल्याला ताकद द्यायची आपला शिवसेना परिवारात प्रवेश झालेला आहे माननीय उद्धवजींच्या उपस्थितीत नक्कीच आपल्याला पुढल्या भविष्यामध्ये राजकीय दृष्ट्या सामाजिक दृष्ट्या त्याचा खूप फायदा झाल्याशिवाय राहणार नाही पण आपली जी ताकद आहे ती यांच्या मागे उभी करा जय हिंद जय महाराष्ट्र आणि मी माननीय आंबेडकर बोलतील आता स्वतः सदेवजी बोल आज या मातोश्रीमध्ये मातोश्री ही माझी ब्याण्णव सालापासून आहे आणि ब्याण्णव साहेबांचं दर्शन घेतलेलं आहे मान्य कैलाशी गेलेले मोरे साहेब यांच्या आशीर्वादाने मी मातोश्रीवर हो आलो कोल्सफोट कंपनी असताना आणि ब्याण्णव साहेबांचं मी दर्शन घेतलेलं आहे मोठ्या साहेबांचं आणि तिथपासून बसून आजचे पक्षप्रमुख उदयजी साहेब रेश्मी तिचे वडील बाबा पाटणकर हे माझी खास एकदम वाढण्यासारखे आम्ही अशा ठिकाणी कुटुंबात वागलो परंतु तुम्हाला माझी एकच एवढं सांगण्याची विनंती आहे मी कुठेही नाराज नाही परंतु थोडासा मंडण करून काय घटना घडली आणि आम्हाला रत्नागिरी जिल्हा आम्ही भडकवलं होतो संपूर्ण बहुजन समाज ओबीसी समाज आणि सगळा मोठा समाज राऊत साहेबांना विनायक राऊत साहेबांना सगळ्यांना माहिती आहे आणि ह्याच्यातून दिलेली थोडी बाजूला गेली नाराजी झाली म्हणून मी कुठे नाराज झालेलो नाहीये आणि माझ्या कुटुंबावर मी कुठे टीका नंदा काही केलेली नाही म्हणून मी परत माझ्या परत मी घरात आलो आहे आणि साहेबांचा आशीर्वाद विनयजी राऊत साहेबांचा आशीर्वाद संजय राऊत साहेब आमचे मोठे आणि त्यांच्या कुटुंबामध्ये सगळ्यांमध्ये मिसळून नाही म्हणून आज रत्नागिरी जिल्हा सर्व माझ्या आदमी पार्टीची आहे का आज साहेब तुम्हाला माझी एकच विनंती आहे मी जरी असा जरी साधा असलो तरी आज मनोभावने लोकांना सगळ्यांचा विष्णू आहे हा कोण आहे तो कोण असं मी कधीच कोणाला कमी रेखलेला नाही म्हणून सगळा रत्नागिरी जिल्हा आणि तुम्ही माझ्या डोक्यात संजय राऊत साहेब आहेत विनायकरावसाहेब आणि तुम्ही मातोश्रीचे माझे सर्वांचे लाडके तुम्ही आणि लोक साहेब काळातून अजून मी सगळी चौकशी केली मंडणगडला परवा दिवशी होतो मंडणकरला बोलतायत ब्याऐंशी हजार आम्ही मतदान दिलं लोकांना घडवलं परंतु आता आम्ही आमचा माणूस कोणी येईल त्याला टीका लावल्याशिवाय आम्ही राहणार नाही ही भावना आहे आणि मंडणकडे आम्ही तीन दिवस होतो काय करा साहेब बघा सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन या माझी पर्याय नाही आहे म्हणून साहेब मी माझ्या परिणाम आता माझा शेवटचा आणि तुमचा आशीर्वाद घेणार पुन्हा इकडे तिकडे गेलो नाही काँग्रेसमध्ये गेलो होतो काँग्रेसला गेलो श्यामराव पेजी साहेब होते त्यानंतर काहीतरी घडेल पण ते काही नाही तो मी आपला पक्ष आपल्या बरोबर आहे त्यांना सगळ्यांना घेऊन आपण या ठिकाणी तुमचं नाव कोर्टशिवाय ब्रह्म विष्णू मयेश कॉरनेशिवाय राहणार नाही अशी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो इथं थांबतो जय जय महाराष्ट्र सर्व शिवसैनिक सर्व शिवसैनिक बांधव वादवाडे बघितले सहदेवराव एवढ्या जोरात बोलले त्या आवाज तडपोकडापर्यंत गेलेला असेल आणि मला आणखी त्या बोलण्याची आवश्यकता असं मला वाटत दत्ता तुमचा वाढदिवस आहे तुम्हाला उदंड निरोगी आयुष्य राबवू दीर्घ आयुष्य राबू अशी आई जगदंबेच्या चरणी आणि शिवचरणी प्रार्थना करतोय आणि तुमचं खरंच कौतुक आहे की स्वतःचा वाढदिवस असताना सुद्धा शिवसेना वाढवण्यासाठी तुम्ही इथे आलात वाढ महत्वाची आहे नाहीतर आपले शिवसेना प्रमुख जे सांगायचे की रोज दिवसाकडे आपण वाढतच असतो पण एक दिवस वाढल्यानंतर मी केलं काय तर रक्तांसारखे अनेक शिवसैनिक आहेत ते तुम्ही तुझ्या समोर माझ्या उभे आहात आणि राज्यावर पसरत आहेत ते शिवसेना आतापर्यंत त्यांनी वाढवली आणि या पुढे तुला वाढवण्यासाठी अहोरात्र मेहनत करत आहे मग संजय आपण म्हणाल की कोकणावर एक पाऊल टाका नुसते एकच नाही पाहू टाकणार तर कोकण परत कारण काही काही वेळेला असं होत हा जो काही निवडणुकीचा निकाल लागला खरं म्हणजे लोकसभा काय किंवा विधानसभा काय हा कोकणातला निकाल आपल्याला सर्वांनाच अनपेक्षित होता कसा कोणी विजय मिळवला काय काय केलं या सगळ्या गोष्टीचा सुरस कथा या बाहेर जायला लागलेल्या आहेत लोकांना कदाचित एका वेळेला कोणीतरी मूर्त बोलू शकत असेल ते पण आज त्याप्रमाणे तुम्ही आलेला की कोकणामध्ये या आता आता महाराष्ट्र मला माझे शिवसैनिक आहेत काही शेतकरी आहे सर्वस्थ राहले की साहेब आम्ही फसवलो आम्ही फसलो आम्हाला फसवलं गेलं ज्या ज्या काही थापा मारल्या त्या आता सगळेजण हात वर करून मोकळे झालेले आणि आता खरी आपली शिवसेनेची गरज या राज्यातल्या जनतेला आहे सर्व लोकांना कल्पना आहे की दिलेल्या शब्दाला जागणारा एकच पक्ष एक एक तो म्हणजे शिवसेना आणि शिवसेना एकच आहे दुसरे आहेत ते कोण लोका, आहेत ते लोक लोकच पण त्या सगळी लोक त्यांना काय सेंडा नाही बुडका नाही नुसतं कशा तरी स्वतःच्या लाभापाईल लोभापाईल ही केलेली माणसं आहेत गेलात मोठे झालात ठीक आहे पण तुम्हाला ज्याने मोठं केलं ती सगळी साधी माणसं माझ्यासोबत आहे त्याच्यामुळे मला जस येत्या सोळा तारखेला मी नाशिकला जातो ते एक दिवसाचं शिबिर आहे याचा अर्थ असं नाही की मी नाशिकचा मोर्चा दौरा करतोय नाशिकला शिबिर घेतोय आणि विनायक राऊतना मी सांगितलं की विनायक राऊत गणपतराव तुम्ही सगळेच आहात तुम्ही सगळे कोकणवाले आहातच की लवकरच लवकर कारण आता जर पुढे सुट्ट्यावर लोकांना एन्जॉय करू द्या प्रत्येक वेळेला कटकट चटकट कटकट करण्यापेक्षा जरा काही मुंबईकर गावी येणार त्यांना सुद्धा काही थोडीशी गंमत गंमत पुढं आयुष्यात काही प्रकारची समाधानीपेक्षा पाहिजेत ना आणि नंतर मात्र आज सरस जाऊ ना अगदी तळ कोकणापासून वतपरेल हा मी करणार आहे जिथे जिथे तुम्ही सांगाल तिथे तिथे मी येणार आहे पण तोपर्यंत सौर राह तुम्ही आता जीवबंधन बांधलेलं आहे मध्ये थोडस तुम्ही म्हणालात की काही स्थानिक पातळीवरती हो या स्थानिक पातळीवरती या थोड्या तुरबुरी जरी झाल्या तरी आपलं घर तरी सोडायचं आता परत घरी आलेला आहात आपल्या हो घरामध्ये जे कोणी आधी गद्दार होते मी त्यांचा आणि तुमच्यामध्ये फरक एवढ्यासाठी करतोय की तुम्ही निष्ठेने सगळे प्रामाणिक राहिले निष्ठेने राहिल्या आणि आज सुद्धा कस पाहिलं तर ते जात आहेत त्यांच्या लेखी आपल्याकडे काही नसेल पण माझ्यासाठी तुम्ही सगळेजण आहात हेच कुठंतरी माझं मोठं भेट आणि तुम्हाला सगळ्यांना जसं मी आपल्या जिल्हा प्रमुखांना शुभेच्छा दिल्या तसं तुम्हाला सुद्धा उदंड निरोगी दीर्घायुष्य लाभो अशी शिवचर्णी प्रार्थना करतो असेच सगळे येत राहा मी पण तुमच्याकडे येईन आणि परत एकदा आपला कोकण पूर्ण वरपासून खालपर्यंत खालपासून वरपर्यंत एकही कोपरा असं सोडायचं नाही की जिकडे भगवा फडकलेला सगळ्यांना शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र तालुका जिल्हा जिल्हा आणि ताज्या बातम्या बघण्यासाठी राजसत्ता न्यूज चॅनल लाईक ला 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 करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका